एखाद्याच्या आपल्यापेक्षा जास्त प्रगती होत असेल तर त्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा नसतो आणि एखादा आपल्यापेक्षा मोठा होत असेल तर त्याच्यावर लिंबू मिरचीचा खेळ कधीच करायचा नसतो.
जळणं भाऊला जमतच नाही, तर हे काय आहे मग?
अरे तुम्ही 30 शाखेत मिळून लावली स्विफ्ट, या पठ्ठ्याने वन साइड लावली स्विफ्ट. आणि हा राहिला विषय घोड्याचा, तुला घोड्यात आणि लालपरीत फरक कळतो का रे?
काय महाराज, एकीकडे बोलायचं दुसऱ्यावर जळू नका आणि तुम्ही स्वतः दुसऱ्यावर जळताय. त्याने 30 शाखेत लावो का एका शाखेत लावो, तुला काय करायचं आहे? आज मी ह्या दोघांवर जळणार आहे. तुम्ही पण ह्यांच्यावर जळत असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या दोघांबद्दल बोलणार आहोत आणि आपल्याला कोणी कॉमेंटमध्ये घाण बोलणार असेल तर त्याच्यासाठी फक्त एकच निकल.
निकल लवडे, पहिली फुर्सत में निकल.
तर मित्रांनो, टाइम लय महत्वाचा आहे, तर व्हिडिओ सुरू करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कसं आहे ना शेठ, बापाची चप्पल घातली म्हणून कोण बाप होत नाही आणि आमची ऑफर कॉपी केली म्हणून कोण महाराष्ट्रात टॉप होत नाही.
भाऊ, त्याने 1 ऑक्टोबरला ऑफर सोडली आणि तू 2 ऑक्टोबरला सोडली, मग बाप कोण? ही रील तू नाही तर त्यानं काढायला पाहिजे.
कसं आहे ना शेठ, बापाची चप्पल घातली म्हणून कोण बाप होत नाही आणि आमची ऑफर.
आणि हा काय म्हणलं तू, बापाची चप्पल घालून कोणी बाप होत नाही. अरे ऐकाय, पिंजऱ्यातल्या पोपटानी गरुडाला नाही शिकवायचं कसं उडायचं.
पिंजऱ्यातला पोपट गरुड आकाशात उडतो. काय लावले रे हे तुम्ही? तुम्ही दोघं एकमेकांवर उडण्याच्या नादामध्ये तुमच्यावर दुसरे उडून चालले, दुसरे फायदा उचलाले तुमचा, ते बघा अगोदर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नव्या कोऱ्या मिनी ब्लॉग मध्ये, ज्याचं नाव आहे आप्पाच्या गप्पा आणि आप्पाचा पप्पा. डायरेक्ट बघूया आप्पा काय म्हणतोय.
आणि हा काय म्हणलं तू, बापाची चप्पल घालून कोणी बाप होत नाही. अरे ऐकाय, पिंजऱ्यातल्या पोपटानी गरुडाला नाही शिकवायचं कसं उडायचं.
छाती हात द्यायला आप्पा. हा तो कोण आहे? गरुड. ऐके गरुड.
गांड में झाड़ू डाल के मोर बनाऊंगा.
आता सांगतो गरुडचं बघूया आपण.
तुमच्यासाठी घेऊन आलोय खास भन्नाट ऑफर.
त्या गरुडचा हा video बघा, दिसतोय हा बॅनर. मित्रांनो, आत्ताच आपल्याकडे त्याच्या जवळच्या माणसाने खबर पाठवली. हा बोर्ड जो आहे तो आहे साधा बोर्ड, ॲक्रेलिक बोर्ड लावायला आप्पाकडे पैसे नाही.
तो साधा बोर्ड नाहीये, तो लाईट बोर्ड आहे, तो पण स्वस्त नाहीये. हे आहे आक्यानं आप्पावर सोडलेला वळू. दोघांच्या मधामध्ये तिसरा रोटी भाजून निघतोय आणि हे आगीमध्ये तूप टाकायचं काम करते. दोघांचं भांडण वाढवत आहे. नको तूप टाकू, काय पडत नाही भाऊ त्याच्यामध्ये. तुम्हाला वाटतंय आप्पा शांत आहे? आप्पाने पण आक्यावर वळू सोडलेला आहे.
अरे आक्या जाधव, मार्केटमध्ये किती जरी जुने शेंगदाणे फुटाणे असले ना तरी बदामाची किंमत कधीच कमी होत नाही. आणि
बदामाची किंमत कमी होत नाही. बदामाला जर कीड लागली ना तर त्याला कुत्रं सुद्धा विचारित नाही. भाऊ बोलायला बोलतो पण कॉमेंट ऑफ करून बोलतो. ह्याच्यावरून कळतंय की बदामाला किती किंमत आहे. अरे सुधरायचं बघा, व्ह्यूजसाठी भांडण नका लावू. दोघं पण मराठी उद्योजक आहेत, काडी टाकायचं काम करू नका, त्यांना सपोर्ट करा.
हा तुझा तो बागल बच्चा काय म्हणतोय, आप्पाच्या दुकानावर लावलेला बॅनर साधा आहे.
अरे येड्या, त्या बॅनरच्या खाली जी 2000 स्क्वेअर फूट आहे ना, या पट्ट्याने 93 लाखात खरेदी केली. आधी खरेदी आणि मग दुकान, कळलं का? तुझ्यासारखं नाही, भाड्याच्या दुकानात भाड्याने दुकान टाकून भाड्याने राहतो भाड्या ते आपले हे कळलं?
गळ्यात माळ आणि पोटात काळ. तुम्हाला सांगतो, आप्पा एक वारकरी संप्रदायातला महाराज आहे. ह भ प महेश आप्पा मडके. आणि महाराजांची बोलण्याची भाषा.
फरक कळतो का रे येड्या?
आणि वरून महाराज बोलतात लोक आम्हाला हार घालिते, मानिते बिनिते, हे काही नाही.
लोक आम्हाला हार घाली ते मानिते बिनिते हे काय नाही महाराज, हा, काय अजिबात नाही.
तू तर एक कीर्तन करणं सोड, नाहीतर असली भाषा बोलणं सोड. महाराजांच्या तोंडून असं बोलणं शोभत नाही भावा.
तुला मारावं एवढी तुझी लायकी नाही भडवे, कळलं का? 5 कोटी घेतो माणसं मारायची.
काय लावले रे यांनी? मराठी माणूस इथेच मागे पडतो. करतोय बिझनेस, करू दे ना. तू 4 वर्ष झालं बिझनेस करतोय, तो 3च महिने झालं करतोय, तर त्याला सपोर्ट कर ना. त्याने एक स्विफ्ट लावली, तू 2 लाव. तुमच्यामुळं महाराष्ट्रातल्या गरीब लोकांचा तर फायदा होईल. बस मला एवढंच सांगायचं आहे, एकमेकांवर जळू नका. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तर व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी आहे, कोणीही मनावर घेऊ नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.